श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी एके ठिकाणी आपल्याला दोन मोरपीस जे आहेत तर ती ठेवायची आहेत. त्याचप्रमाणे फक्त वर्षातून एकदाच कार्तिक पौर्णिमेला महिलांना कार्तिक स्वामींचे दर्शन घेता येते. तर हे दर्शन कसे घ्यावे, त्याचप्रमाणे कोणती शुभ वेळ असणार आहे ज्याला आपण पर्वणी काळ म्हणतो, तर या पर्वणी काळामध्ये जर आपण कार्तिक स्वामींचे दर्शन केले तर आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होतात, धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते सुद्धा मोकळे होत असतात. तर तो पर्वणी काळ कोणता असणार आहे आणि तीस वर्षानंतर यंदा कार्तिक पौर्णिमेला शश राजयोग जो आहे तर तो तयार झालेला आहे. त्यामुळे कार्तिक पौर्णिमा जी आहे तर ती अत्यंत खास आहे. या दिवशी कृतिका नक्षत्र सुद्धा आलेले आहे. प्रत्येक कार्तिक पौर्णिमेला कृतिका नक्षत्र हे येत नसते, परंतु यंदा हा सुद्धा योग जुळून आलेला आहे. त्याचप्रमाणे कार्तिक पौर्णिमा जी आहे तर ती शुक्रवारी सुद्धा आलेली आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे आणि शुक्रवार जो आहे तर तो माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. तर असे हे सर्व योग जे आहेत तर ते यावर्षी जुळून आलेले आहेत. तर आता आपण कार्तिक स्वामी पूजन जे आहे तर ते कसे करावे, कार्तिक स्वामींचे दर्शन आपण कधी घ्यावे, त्याचप्रमाणे दोन मी मोरपीस जे आहेत तर ती कुठे ठेवावीत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. फक्त कार्तिक पौर्णिमेलाच कार्तिक पूजन करण्याचे भाग्य हे महिलांना मिळत असते. आता यंदा कार्तिक पौर्णिमा जी आहे तर ती शुक्रवारी आहे आणि याच दिवशी कृतिका नक्षत्र सुद्धा आलेले आहे. या पौर्णिमेला तीस वर्षानंतर शश राजयोग तयार होत आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी वस्त्रदान केल्याने आपले पितर तृप्त होतात, पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचप्रमाणे अन्नदान केल्याने घरामध्ये अन्नाची कमतरता भासत नाही. या दिवशी जर काळे तीळ दान केले तर भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. यंदा पौर्णिमा तिथी पंधरा नोव्हेंबरला सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि उत्तर रात्री म्हणजे मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे संपूर्ण दिवस जो आहे तर ती पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे पौर्णिमेचे उपाय आपण संपूर्ण दिवसभरामध्ये करू शकतो. या पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन महिलांना घेण्याची संधी मिळत असते. कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हे दर्शन घेऊ शकता. आता प्रत्येक गावोगावी कार्तिक स्वामींचे मंदिर जे आहे तर ते नसते, त्यामुळे आपण कार्तिक स्वामींच्या फोटोचे दर्शन घेऊ शकतो.
तुमच्या जवळपास एखादा मठ असेल किंवा एखादं केंद्र असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच जाऊन कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकता. मंदिरामध्ये जाताना आपल्याला नारळ, अगरबत्ती, खडीसाखर तर या गोष्टी घेऊन जायच्या आहेत. त्यासोबत आपल्याला मोरपीस जे आहेत तर ती सुद्धा दोन घेऊन जायचं आहे आणि एक दहा रुपयाची नोटसुद्धा घेऊन जायचं आहे. मोरपीस जे आहे तर ते अखंड असावं, तुटलेलं नसावं. कितीही मोठं मोरपीस असेल तरी चालेल, परंतु मध्येच आपल्याला ते तोडायचं नाही. मोर जे आहे तर ते कार्तिकेयाचे वाहन आहे आणि मोरपीस जे आहे तर ते आपले भाग्य बदलू शकते. आपल्या घरामध्ये जर मोरपीस असेल तर घराच्या उत्पन्नामध्ये वाढ होते, परंतु ते ठराविक दिशेला आपल्याला लावायला लागते. त्याचप्रमाणे घरामध्ये अचानक कोणतीही पीडा येत नाही जर आपल्या घरामध्ये मोरपीस असेल तर. कालसर्पदोष दूर करण्याची अपार शक्तीसुद्धा मोरपिसामध्ये आहे. घरातील वास्तुदोषसुद्धा मोरपीस दूर करते. आपण घराच्या देवघराच्या जवळ किंवा आपण एखाद्या धार्मिक पुस्तकामध्ये सुद्धा हे मोरपीस जे आहे तर ते ठेवू शकतो. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. तर एवढं महत्त्व या मोरपिसाला आहे आणि असं आपल्याला दोन मोरपीस घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण जेव्हा कार्तिक स्वामींचं दर्शन करणार आहोत तर त्यावेळेला नारळ, अगरबत्ती, खडीसाखर तर हे सर्व आपल्याला अर्पण करायचंच आहे. पण त्याचप्रमाणे दहा रुपयाची एक नोट जी आहे तर ती आणि त्यासोबत दोन मिर मोरपीस जी आपण घेतलेली आहेत तर ती कार्तिक स्वामींच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ आपल्याला थोडा वेळ ठेवायची आहेत आणि त्यानंतर दहा रुपयाची नोट आणि एक मोरपीस आपल्याला उचलायचा आहे. एक मोरपीस हे आपल्याला तिथेच अर्पण करायचं आहे. एक मोरपीस आणि दहा रुपयाची नोट घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये हे मोरपीस लावू शकता. यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या कमी होतात, पैशासंबंधीच्या अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या उत्पन्नामध्ये वाढ होत असते. आता मुले जर अभ्यास करत नसतील किंवा मुलांना अभ्यासामध्ये हवी तशी मार्क्स मिळत नसतील तर ज्या ठिकाणी मुले अभ्यास करतात तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे मोरपीस लावू शकता. यामुळे मुलांची एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती सुधारते. त्याचप्रमाणे जरी तुम्ही हे देवघरामध्ये जरी मोरपीस ठेवलं तरी सुद्धा चालेल. आपल्याला या बरोबरच कार्तिक स्वामींचा आशीर्वाद सुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मोरपीस ठेवायचा आहे. त्यानंतर दहा रुपयाची जी नोट आहे तर ती घडी करून किंवा तुम्हाला जर त्या नोटेचा पिरॅमिड बनवता आला, बघा पिरॅमिडाला सुद्धा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे, त्यामुळे नोटेचा पिरॅमिड तयार करता आला तर तो करायचा आणि ती नोट जी आहे तर ती आपल्याला पर्स पॉकेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि पिरॅमिड बनवता आला नाही तर साधी घडी करून आपल्याला ती नोट जी आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे सुद्धा आपल्या घराच्या उत्पन्नामध्ये वाढ होते, धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात, लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते. तसेच या दिवशी आपल्याला एकशे आठ वेळेला कार्तिक गायत्री मंत्र जो आहे तर त्याचा सुद्धा जप करायचा आहे. तसेच तुम्ही या दिवशी कार्तिकाष्टक जे आहे तर ते ऐकू शकता किंवा त्याचं पठण करू शकता किंवा कार्तिक स्वामींची अठ्ठावीस जी नावे आहेत तर त्याचं पठणसुद्धा तुम्ही करू शकता. विद्यार्थी जे आहेत तर त्यांनी अवश्य या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन करावे, कारण यामुळे अभ्यासामध्ये प्रगती होत असते. कार्तिक पौर्णिमेलाच देवदिवाळी किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. आणि या दिवशी पूजेचा जो मुहूर्त असणार आहे म्हणजे प्रदोषकाळी संध्याकाळच्या वेळेला आपण जी पूजा करतो तर त्या पूजेचा मुहूर्त असणार आहे सायंकाळी पाच वाजून दहा मिनिटांपासून ते सायंकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. त्याचप्रमाणे कार्तिकेय म्हणजे शिव आणि पार्वतीचा पुत्र आणि गणपतीचे भाऊ. तर कार्तिक स्वामींचे दर्शन जे आहे तर ते एका जर आपण पर्वणी काळामध्ये घेतले तर याचे आपल्याला अनन्यसाधारण असे फायदे होत असतात. महिलांना तर वर्षातून फक्त एकदा कार्तिक पौर्णिमेलाच हे दर्शन करता येते. एका विशिष्ट काळामध्ये कार्तिक स्वामींचे दर्शन केल्यामुळे आपल्याला धनप्राप्तीसुद्धा होऊ शकते. आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, कर्जमुक्ती होण्यासाठी, कर्ज आपले जे आहे तर ते लवकर फिटावे तर यासाठी नक्की या पर्वणी काळामध्ये दर्शन घ्यावे. आता पर्वणी काळ म्हणजे काय, तर जेव्हा कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र हे जुळून येते तर तो असतो पर्वणी काळ. आणि बऱ्याच वेळेला कार्तिक पौर्णिमेला कृतिका नक्षत्र जे आहे तर ते येत नाही, परंतु यंदा हा सुद्धा योग जुळून आलेला आहे. आणि यंदाचा पर्वणी काळ काय आहे तर पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारी रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत हा कालावधी एकूण पाच तास तीन मिनिटे असणार आहे. तर हा असणार आहे पर्वणी काळ. त्यामुळे आपल्याला जेवढे शक्य असेल तर तेवढे या पर्वणी काळामध्ये कार्तिक स्वामींचे दर्शन जे आहे तर ते करायचे आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी दुःखे नष्ट होतील. त्याचप्रमाणे ज्या आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीच्या अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. तसेच अगोदर सांगितल्याप्रमाणे मोरपिसाचा उपायसुद्धा आपल्याला करायचा आहे.